नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माजी खासदार धर्मण्णा सादुल यांचे निधन झाले होते. आज रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन सादुल कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी त्यांची पत्नी लक्ष्मीबाई, सुपुत्र गोवर्धन सादुल, कुटुंबीय श्रीनिवास, प्रभाकर, मनोज, ज्योती सादुल कटकम, स्वरूपा सादुल, अंजनेय पोबत्ती, लिंगराज ताटीकोंडा यांच्यासह माजी आमदार प्रकाश येलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, सुशील बंदपट्टे, पुरुषोत्तम श्रीगादी, राज सलगर आदी उपस्थित होते.